आमच्या ठिबक सिंचनाच्या प्रत्येक व्हिडिओवर एक कमेंट असते की 12 mm, 16 mm आणि 20 mm कोणती नळी चांगली? तर मला आज जो 15 वर्षाचा अनुभव आहे, मी हजारो शेतकऱ्यांशी बोललोय, तर कधी पण 16 mmची नळी ही चांगली असते असं मी का म्हणतोय, कारण 16 mm पेक्षा 20 mmचा खर्च डबल जातो, पण दोघींचं आयुष्य सारखं भेटतं. जर 16 mmची नळी 5 वर्ष टिकणार आहे तर 20 mmची नळीसुद्धा 5च वर्ष टिकणार आहे. मग खर्च वाढवून फायदा काय? आणि मी तर सांगतो की 16 mmच्या नळीपेक्षा 20 mmची नळी कधी पण कमी टिकते, कारण जेवढी साईज मोठी तेवढं प्रेशर लॉस येतो. ठिबकमध्ये प्रेशर कमी झालं की तुमची ठिबक लवकर चोकअप होते. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना काय वाटतं की नाही बाबा, मग मोठी नळी घेतली तर पटापट सिंचन होऊन जाईल आमचं. तसं पण नाहीये, कारण तुम्ही 12 mm नळी घ्या, 16 mm नळी घ्या, 20 mm नळी घ्या, तिच्यामध्ये तुम्ही किती लिटरचं ड्रिपर लावलंय तिच्यावर ठरतं की ते किती पाणी टाकेल. तुमच्याकडे हे सोडून एखादं कारण असेल 20 mm ठिबक करता की ती का वापरावी, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी दिलेली माहिती आवडली असेल तर ही व्हिडिओ लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला जर आमच्यासोबत काही बोलायचं असेल, तुमच्या मनात काही शंका असेल तर आमचा नंबर इथे दिलाय, त्या नंबरवर तुम्ही सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कॉल करू शकता.